जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न दिसायला सोपे वाटत असेल परंतु अवघड लेवलचे देखील प्रश्न मी याच व्हिडिओमध्ये घेतलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की फायदा मिळेल तुम्हाला माझ्या या व्हिडिओचा. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दहा मिनिटात पन्नास प्रश्न कंप्लीट केले होते भूगोलचे. त्यानंतर परवा मी एक पुन्हा व्हिडिओ बनवलेला की दहा मिनिटामध्ये मी जे काही तुमचे पन्नास प्रश्न कंप्लीट केले होते पॉलिटीचे. चला मग आता घेऊया आपले प्रश्न स्टार्ट करूया. एक नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्र या राज्याची निर्मिती कधी झाली? हे सोपे प्रश्न तुम्हाला वाटत असेल परंतु एक रि रिव्हिजन म्हणून स्टार्टिंगचे प्रश्न घ्या आणि जे पुढचे प्रश्न आहे ते थोडे हार्ड लेवलचे असणार आहे. महाराष्ट्र या राज्याची निर्मिती कधी झाली? जे सोपे आहे ते फास्टमध्ये घेऊया. एक मे एकोणावीसशे साठ. यावेळेस सव्वीस जिल्हे होते बघा, आता छत्तीस जिल्हे आहे. दोन नंबरचा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्या आहे महाराष्ट्रामध्ये. तीन नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर, नवीन नाव आहे अहिल्यानगर. यवतमाळ जिल्हा, क नंबरचा यवतमाळ जिल्हा आहे ना, तर त्यामध्ये सोळा तालुके आहे बघा. य ना, यवरून यवतमाळ, नावरून नांदेड, य ना असं देखील ट्रिक लक्षात ठेवू शकता. जे सोळा तालुके सेम जिल्हे बघा हे दोघं. चार नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्याची संख्या किती आहे? छत्तीस आहे. आता जेव्हा निर्माण झाला होता महाराष्ट्र राज्य तर त्यावेळेस फक्त सव्वीस होते जिल्हे. पाच नंबरचा प्रश्न आहे, सर्वात शेवटी निर्माण झालेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? तर पालघर जिल्हा आहे बघा, सर्वात शेवटी निर्माण झालेला दोन हजार चौदामध्ये. सहा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? अंबोलीमध्ये सर्वाधिक पाऊस पडतो महाराष्ट्रामध्ये. भारतामध्ये भारतामध्ये सर्वाधिक पाऊस पडणाऱ्या ठिकाण हे कोणत्या जिल्ह्यात आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा, कोणत्या राज्यात आहे. चला पुढे घेऊया. सात नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग जिल्हा आहे बघा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. वर्धामध्ये एक चार आहे बघा. आता बघूया कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण बारा तालुके आहे बघा. पुढे घेऊया. औरंगाबाद जिल्ह्याचा संभाजीनगर जिल्हा नवीन नाव आणि अगोदरचे जे नाव होतं ते खडकी होतं बघा. आठ नंबरचा प्रश्न कोणता? कोणते खनिज रेडी या बंदरातून निर्यात केले जाते? लोह खनिज.
नऊ नंबरचा प्रश्न आहे, लाकडी रंगीत खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? सावंतवाडी ठिकाण आहे बघा, लाकडी रंगीत खेळण्यासाठी प्रसिद्ध. दहा नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग जिल्हा आहे बघा, अति दक्षिणेकडील. अकरा नंबरचा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्यास किती लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? फक्त रत्नागिरी जिल्ह्याला सांगितलेलं आहे तर ड योग्य ठरेल, दोनशे सदोतीस. महाराष्ट्राला सांगितलं तर किती? सातशे वीस. बारा नंबरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ कोठे आहे? विद्यापीठावरती देखील खूप प्रश्न आलेले आहे बघा, विद्यापीठ तर दापोलीमध्ये बघा. तेरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, स्वा सावरकरांनी उभारलेले पतित पावन मंदिर कोठे आहे? रत्नागिरीमध्ये पतित पावन मंदिर. तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये अठराशे पंचावन्न साली जे काही शिक्षण विभाग सुरू झाले होते बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ कोठे? तर लोणारे, जिल्हा रायगडमध्ये बघा. पुढे घेऊया, महाराष्ट्रात किती विद्यापीठ आहेत? एकूण चार विद्यापीठ आहे महाराष्ट्रामध्ये. पहिलं विद्यापीठ कोणतं आहे? तर आपण बघत होतो महाराष्ट्रातील सर्वात पहिले कृषी विद्यापीठ कुठे आहे बघा, राहुरीमध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये. आणि विद्यापीठाचे नाव काय आहे? तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ. महिला विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली होती? तर वीस जून एकोणावीसशे सोळामध्ये. कोणी केली होती? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली होती बघा. चला आता पुढं बघूया. चौदा नंबरचा प्रश्न आपण बघत आहोत, खालीलपैकी कोणता जिल्हा मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे? रत्नागिरी जिल्हा जे काही मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे बघा. पंधरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, म्यानमारच्या थिंबा राजाची समाधी असलेला थिंबा पॅलेस कोठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यात आहे बघा, थिंबा पॅलेस. आपण पुढे बघूया. सोळा नंबरचा प्रश्न आपण बघत आहोत, रायगड जिल्ह्याचे मुख्य ठिकाण मुख्यालय कोणते? तर अलिबाग. रायगड अलिबाग, रायगड अलिबाग दोन वेळेस मला पाठवतं. सतरा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, रायगड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? कुलाबा. आता जे नवीन जिल्ह्याचे नावे बदलण्यात आले आहे, बदललेले नावे आणि पूर्वी कोणती नावे होते हे देखील एकदा बघून घ्या, कारण की सांगू शकत नाही काय येईल. अठरा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, खोपोली हे जलविद्युत निर्मिती केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड.
एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. थंड हवेच्या ठिकाणी यावरती एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, आवश्यक वाटल्यास नक्की बघावं. वीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, रायगडवर टिंबटिंब यांची समाधी आहे. छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, म्हणून त्यांचं नाव शिवा होतं बघा. तर समाधी रायगडवर आहे बघा. एकवीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, खालीलपैकी कोणते शहर देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाते? मुंबई. सात बेटाचे शहर आहे बघा. बावीस नंबरचं सर्वात श्रीमंत आपलाच महाराष्ट्र आहे बघा. बावीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, छत्रपती शिवाजी टर्मिनल ज्याला आपण सी एस टी हे रेल्वे स्टेशन कोणत्या जिल्ह्यात आहे? मुंबई शहरमध्ये. यावरती एक हमला पण झाला होता, त्यावरती एक मूवी पण बनलेली आहे बघा. तेवीस नंबरचा प्रश्न आपला, हँगिंग गार्डनचे म्हणजेच फिरोजशाह मेहता उद्यान कोठे आहे? मुंबईमध्ये बघा, फिरोजशाह मेहता उद्यान. तामिळनाडूची राजधानी आहे चेन्नई बघा. कोलकाताची आहे, पश्चिम बंगालची आहे कोलकाता. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी बघा. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, धारावी येथे मुंबईतील सर्वात मोठी झोपडपट्टी आहे. झोपडपट्टीचं नाव काय तर धारावी. पंचवीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? क्षेत्रफळाने सांगितलेलं आहे मुंबई शहर. आणि भारतामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा राजस्थान, राजधानी आहे जयपूर. जयपूरलाच पिंक सिटी म्हणतो आपण आणि जयपूरमध्येच काय जे हवा महल आहे बघा. आणि सर्वात छोटावाला जे राज्य आहे बघा तो गोवा आहे. गोवा राज्याची राजधानी पणजी. आणि तुम्हाला माहिती असेल की गोवा राज्यामध्ये फक्त दोनच जिल्हे आहे. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे बघा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? बोरिवलीमध्ये. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानावरती खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, येऊ शकतो. सत्तावीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी तालुके म्हणजेच फक्त तीन कोणत्या जिल्ह्यात आहे? मुंबई उपनगरमध्ये फक्त तीन तालुके बघा. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण चार तालुके. दुधा तुपाचा जिल्हा धुळे. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय कोणते आहे? वांद्रे. एकोणतीस नंबरचा प्रश्न, सात बेटाचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? मुंबई. मुंबई हे नाव कसं पडलं? मुंबादेवीवरून मुंबई हे नाव पडलं बघा.
तीस नंबरचा प्रश्न आहे बघा, मुंबई उपनगर हा जिल्हा कोणत्या बेटावर वसलेले आहे? साष्टी बेटावर मुंबई उपनगर हा जिल्हा वसलेला आहे. प्रश्न असा पण येऊ शकतो की साष्टी बेटावर कोणता जिल्हा वसलेला आहे? मुंबई उपनगर. प्रश्न असं फिरवून पण विचारू शकतात. एकतीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देशातील सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? ठाणे बघा, सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा ठाणे. ठाणे जिल्ह्याच्या विभाजनाच्या नंतर पालघर जिल्हा निर्माण झाला दोन हजार चौदामध्ये. नागपूर संत्र्याची नागपूर आहे बघा, संत्रा मोठ्या प्रमाणावर घेतले जाते तिथे. बत्तीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महानगरपालिका आहे. तेहतीस नंबरचा क्वेश्चन आहे, वज्रेश्वरी हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? गरम पाण्याचे झरा यावरती एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये वज्रेश्वरी, ठाणे. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, ठाणे जिल्ह्यात टिंबटिंब ही आदिवासी जमात मोठ्या प्रमाणावर आहे, तर वारली ही आदिवासी जमात. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, वसई हे कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर वसई केळी. वसईला केळी खूप आवडते, तर वसई केळी. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, पालघर जिल्ह्यातील एकमेव महानगरपालिका कोणती? वसई विरार. सदोतीस नंबरचा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर आहे, कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? ठाणे जिल्ह्याच्या विभाजनातून पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली बघा, मागाशी मी तुम्हाला सांगितलं. अडोतीस नंबरचा प्रश्न आहे, पालघरचे महाबळेश्वर असे कोणत्या ठिकाणाला म्हणतात? जव्हारला म्हणतात बघा. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, पालघर जिल्ह्याला कोणत्या राज्याची सीमा लागलेली आहे? गुजरात राज्याला. गुजरात राज्याला भारतामध्ये सर्वाधिक जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे. गुजरात राज्याची जी काय राजधानी गांधीनगर आहे बघा. अरबी समुद्राची तट लागलेली आहे बघा गुजरात राज्याला. खूप नद्या आहे बघा, भरपूर अशा नद्या ज्या अरबी समुद्रात जाऊन मिळतात. चाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प तारापूर सध्या कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघरमध्ये बघा अणुविद्युत प्रकल्प, पण देशातील पहिला सांगितलेला आहे तर पालघर जिल्ह्यामध्ये. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे कोणत्या नदीचा उगम होतो? गोदावरी नदीचा उगम होतो. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, नाशिकची टिंबटिंब प्रसिद्ध आहे, द्राक्षे प्रसिद्ध आहे बघा नाशिकमध्ये. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यात टिंबटिंब येथे औष्णिक वीज निर्मिती केंद्र आहे, एक लहरे. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न I am P आहे, कारण की आलेला आहे खूप एक्झाममध्ये. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, टिंबटिंब येथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो, नाशिक येथे बघा. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, गंगापूर हे मातीचे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक जिल्ह्यात असे बघा पहिले मातीचे धरण आहे बघा, देशातले पहिले मातीचे धरण कोणते कुठे? आपल्याच राज्यात आहे. जिल्हा कोणता? तर नाशिक. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, धुळे जिल्ह्यात किती तालुके आहेत? चार. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला समजत असेल की प्रत्येक जिल्ह्याचं यामध्ये समाविष्ट आहे, प्रत्येक जिल्ह्याचे प्रश्न यामध्ये बघा, एक एक दोन दोन की होईना. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, धुळे जिल्ह्यातील कोणते ठिकाण मिरचीच्या व्यापारासाठी प्रसिद्ध आहे? दोंडाईचा. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? पांझरा. प्रत्येक जिल्ह्याचे एक एक दोन दोन किंवा जास्त प्रश्न याच्यामध्ये आहे प्रत्येक जिल्ह्याचे बघा. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील बालाजी मंदिर प्रेक्षणीय आहे बघा, मंदिराचं नाव बालाजी मंदिर. पन्नास नंबरचा प्रश्न आहे, दुधातुपाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? धुळे जिल्हा. एकावन्न नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अति उत्तरेकडील जिल्हा कोणता? नंदुरबार आहे बघा अति उत्तरेकडील. अतिपूर्वेकडील कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. बावन्न नंबरचा प्रश्न आहे, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबारमध्ये बघा तोरणमाळ थंड हवेचे ठिकाण. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे, खानदेशाची काशी म्हणून कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? प्रकाशे हे ठिकाण प्रसिद्ध आहे बघा खानदेशाची काशी म्हणून. चोपन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील शंभर टक्के आदिवासींचा जिल्हा कोणता? नंदुरबार. नंदुरबार या जिल्ह्याला आदिवासीचा जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलेले आहे बघा. पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे, एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी धुळे जिल्ह्याच्या विभाजनातून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती केली गेली? नंदुरबार. त्यालाच आपण आदिवासीचा जिल्हा देखील म्हणतो. छप्पन नंबरचा प्रश्न आहे, जळगाव जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? केळीसाठी प्रसिद्ध आहे. ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे सोलापूर. भुईमुगसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे आणि ऊससाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. सत्तावन्न नंबरचा प्रश्न आहे, काँग्रेसचे ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन कोठे भरले आहे? किंवा प ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन कोठे भरले आहे काँग्रेसचे? फैजपूरमध्ये भरले बघा.
अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे, जळगाव जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? वरणगाव. एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे, भुसावळ हे महाराष्ट्रातील प्रमुख रेल्वे जंक्शन कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगावमध्ये बघा. साठ नंबरचा प्रश्न खूप I am P, खूप एक्झाममध्ये आला आहे बघा. उनपदेव आणि सुनपदेव ही गरम पाण्याची झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव. ज्यांना हे प्रश्न जरा सोपे वाटत असेल त्यांचा अभ्यास चांगल्या प्रकारे चालू आहे असं समजा, आणि ज्यांना थोडे अवघड वाटत असेल त्यांना थोडी जास्त मेहनत करायची आवश्यकता आहे. एकसष्ट नंबरचा प्रश्न, आता थोडा हार्ड लेवलचे प्रश्न मी घ्यायला सुरुवात केलेली आहे. एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारताचा शोध म्हणजे जसं डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? अहमदनगरच्या अहिल्यानगर आता नवीन नाव. बासष्ट नंबरचा प्रश्न, महात्मा फुले कृषी विद्यापीठ कोठे आहे? आता मागाशी सांगितलं तुम्हाला अहमदनगर राहुरीमध्ये. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न, शिर्डी येथील साईबाबाचे प्रसिद्ध मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगरमध्ये बघा. चौसष्ट नंबरचं, अहमदनगर जिल्ह्यात रेहकुरी येथे काळविटांसाठी अभयारण्य आहे. पासष्ट नंबरचं, सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? अहिल्यानगरमध्ये सर्वात जास्त साखर कारखाने बघा. यवतमाळ, यवतमाळ मागाशी सांगितलं की यवतमाळमध्ये सोळा तालुके आहेत. सहासष्ट नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, पूर्वीकडील ऑक्सफर्ड कोणत्या शहराला म्हणतात? पुणे शहराला म्हणतात बघा. सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? आळंदी. अडुसष्ट नंबरचा प्रश्न प्रश्न आहे बघा, संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना कोठे आहे? खडकीमध्ये. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न, मुळा मुठा नदी काठावर कोणते शहर वसले आहे? पुणे शहर वसले आहे बघा मुळा मुठा नदी काठावर. सत्तर नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील अष्टविनायकापैकी किती पुणे जिल्ह्यात आहे? पाच आहे पुणे जिल्ह्यामध्ये बघा अष्टविनायक. एकाहत्तर नंबरचा प्रश्न आहे, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा जिल्ह्यामध्ये बघा. कोल्हापूरमध्ये एकूण बारा तालुके आहेत. बहात्तर नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, वनकुसळी हा पवन वीज निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा जिल्ह्यामध्ये बघा.
त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, कोयना धरणाच्या जलाशयास काय म्हणतात? रिपीट करते, कोयना धरणाच्या जलाशयास काय म्हणतात? तर शिवाजी सागर म्हणतात बघा. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, फुलांसाठी प्रसिद्ध असणारे कास पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा जिल्ह्यामध्ये बघा. कास पठार कशासाठी प्रसिद्ध आहे? फुलासाठी. कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये बघा. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न, वाई येथे महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे मुख्यालय आहे. म-, महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे मुख्यालय कुठे आहे? तर वाईमध्ये. शहात्तर नंबरचा प्रश्न बघा, सांगली जिल्ह्यातून जाणाऱ्या पुणे बंगळुरू लोहमार्गावरील प्रमुख जंक्शन कोणते? आता कर्नाटक राज्याची राजधानी आहे बंग-, बंगळुरू. मिरज बघा, जंक्शन मिरज. सत्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली जिल्ह्यात आहे बघा सागरेश्वर अभयारण्य. सागरेश्वरपासून सापासून तयार, साग यावरून तयार झालेला आणि सांगली देखील सागवरून तयार झालेली असे देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. अठ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्यात शिराळा येथे नागपंचमी यात्रा भरते. आता नागपंचमी येईल तर नागपंचमी यात्रा शिराळा येथे भरते. जिल्हा कोणता? तर सांगली. एकोणऐंशी नंबरचा प्रश्न आहे, रब्बी ज्वारीला सांगली जिल्ह्यात शाळू म्हणतात. आमच्याकडे देखील शाळू म्हणतात आणि सर्वाधिक जास्त ज्वारीला शा-, सांगली जिल्ह्यामध्ये घेतली जाते. सोलापूरमध्ये जास्त घेतली बघा ज्वारी. ऐंशी नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, हळदीच्या उत्पादनासाठी सांगली जिल्हा प्रसिद्ध आहे, हळदीसाठी. एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, ज्वारीचे कोठार कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? सोलापूर. मागाशी सांगितलं आता की ज्वारीचे कोठार जे काय सोलापूर. ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिर कोठे आहे? पंढरपूरमध्ये. आता पंढरपूरला लोक जात आहे, अपंग लोक देखील जात आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे, सोलापूर जिल्ह्यात टिंबटिंब येथे माळढोक पक्षी अभयारण्य आहे. त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न I am P करून ठेवा, कारण की खूप वेळेस आलेला आहे माळढोक पक्षी अभयारण्यावरती प्रश्न. तर नान्नज. माळढोक पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? सोलापूर. नाव काय त्याचं? नान्नज. चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे बघा, सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? भीमा.
पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, सोलापूर येथील चादरी प्रसिद्ध आहे कशासाठी? कोणत्या जिल्ह्यात आहे? सोलापूरमध्ये. आणि सोलापूर कशासाठी प्रसिद्ध आहे? चादरीसाठी. शहाऐंशी नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखले जाते? इचलकरंजी. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, शाहूपुरी ही गुळाची प्रसिद्ध बाजारपेठ कोठे आहे? कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये एकूण बारा जे काय तालुके. अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, गव्यासाठी प्रसिद्ध असलेले दाजीपूर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूरमध्ये बघा दाजीपूर अभयारण्य कशासाठी? गव्यासाठी प्रसिद्ध. अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न I am P करून ठेवा, खूप वेळेस विचारण्यात आलेला आहे बघा, हा खूप महत्त्वाचा आहे. एकोणनव्वद नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी विद्यापीठ कोठे आहे? कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठ. नव्वद नंबरचा प्रश्न, तिल्लारी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूरमध्ये तिल्लारी. एक्क्याण्णव नंबरचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कोठे आहे? औरंगाबादमध्ये. ब्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, आपेगाव हे संत ज्ञानेश्वरांचे जन्मस्थान आहे. आळंदीमध्ये समाधी आहे, आपेगावमध्ये जन्मस्थान आहे बघा. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली बघा, भगवद्गीता देखील. त्र्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, औरंगाबाद या शहराची स्थापना कोणी केली? मलिक अंबर यांनी केली होती बघा औरंगाबाद या शहराची स्थापना. बावन्न दरवाजाची चे शहर म्हणून देखील ओळखतात. हिमरू शाल तिथे प्रसिद्ध आहे बघा. औरंगाबाद या अगोदरचे नाव खडकी होतं, आता नवीन नाव आहे संभाजीनगर. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, जल व भूमी व्यवस्थापन संस्था कोठे आहे? औरंगाबादमध्येच बघा. पंच्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, जायकवाडी धरणाच्या जलाशयास काय म्हणतात? नाथसागर म्हणतात. शहाण्णव नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, संकरित बी बियाणे निर्मितीचा उद्योग कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर चालतो? जालन्यामध्ये बघा. तुम्हाला समजत असेल की प्रत्येक जिल्ह्याचे यामध्ये प्रश्न आहे, प्रत्येक जिल्ह्याचे खूप I am P आहे. स्टार्टिंगला थोडं सोपं होतं हे मी मान्य करते, परंतु आता थोडी अवघड लेवलचं मी शिकवत आहे बघा. आवडत असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघावयास मिळतील. सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, जालना हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? कुंडलिका नदीकाठी वसलेले आहे. कोणते शहर? जालना. अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, समर्थ रामदासांचे जन्मस्थान कोणते? जांब. भोकरदन हे तालुका जालना जिल्ह्यामध्ये येतो बघा. औरंगाबाद या जिल्ह्याची स्थापना केव्हा झाली? कमेंट बॉक्समध्ये सांगा. नव्याण्णव नंबरचा प्रश्न, जालना जिल्ह्यातून कोणता लोहमार्ग जातो? मनमाड काचीगुडा. शंभर नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध गुरांचा बाजारपेठ कोठे भरतो? तर मंठामध्ये गुरांचा बाजारपेठ भरतो. जिल्हा कोणता? जालना. एकशे एक नंबरचा प्रश्न आहे, संत जनाबाईचे जन्मस्थान कोणते? गंगाखेड आहे बघा संत जनाबाईचे जन्मस्थान. नंबर दोन आहे, गोदावरी पात्रातील जांभूळ बेट हे पर्यटन स्थळ कोणत्या तालुक्यात आहे? पालम. एकशे तीन नंबरचा प्रश्न आहे, मनमाड काचीगुडा लोहमार्गावरील प्रमुख जंक्शन कोणते? पूर्णा आहे बघा. एकशे चार नंबरचा प्रश्न आहे, डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कोठे आहे? परभणीमध्ये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Good night, bye.